नमस्कार, मी पंजाब डख. म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास 7 दिवस राहणार आहे. आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही, पण दररोज 2-2 दिवस भागात, म्हणजे आज 2 दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात 2 दिवस, उद्या मराठवाड्यात 2 दिवस, असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात 2 दिवस, पुन्हा विदर्भात 2 दिवस, असा भाग बदलत बदलत जवळपास 7 एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे. म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा काढण्याचा असेल तर 31 तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा, झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा, 5 एप्रिल नंतर टाका, कारण की ना अगोदर टाकू नका, कारण की म्हणजे द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि ज्या शेतकऱ्याच्या टरबूज खरबूज असेल तर तुम्ही तुमच्या टरबुजाची खरबुजाची काळजी घ्या. पण राज्यात मात्र पाडव्याच्या नंतर नवं म्हणजे शेतकऱ्याचं जे साल नवीन साल सुरू होतोय गुढीपाडवा, गुढीपाडव्यापासून ते जवळपास 7 दिवस सारखा म्हणजे भाग बदलत अवकाळीचं सावट आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आणखीन एक सर्वांना सांगतो की पुढच्या वर्षीमध्ये 2025ला पाऊस कसा पडणार, तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो. गुढीपाडव्याच्या नंतर आपण गुढीपाडवाच्या नंतर त्या 8 दिवसामध्ये जर तुमच्या गावावर निसर्ग आभाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो. आणि तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, यावर्षी गुढीपाडवा झाल्याच्या नंतर 8 दिवस तुमच्या गावावर दररोज आभाळ आणि पाऊस पण पडणार आहे.